लक्ष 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 लक्ष.
नाशिकमध्ये रंगपंचमी महोत्सव उत्साहात संपन्न. नाशिक, दिनांक 19 मार्च 2025. होळीच्या रंगांनी भारलेल्या वातावरणात नाशिकमध्ये रंगपंचमी महोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. हा भव्य महोत्सव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नाशिक पूर्व विधानसभा संघटक विशाल भाऊ कदम यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला होता. हा उत्सव गुलमोहर नगर गार्डन, म्हसरूळ, नाशिक येथे संपन्न झाला. सकाळी 11 वाजता सुरू झालेला हा सोहळा संध्याकाळी 4 वाजेपर्यंत रंगतदार माहोलात पार पडला. महिलांसाठी विशेष आयोजित या कार्यक्रमात विविध सांस्कृतिक आणि मनोरंजनात्मक उपक्रम झाले. रंगांची उधळण करत नाशिककरांनी शॉवरच्या थंडगार पाण्यात आणि डीजेच्या तालावरती ठेका धरला. महोत्सवात महिलांसाठी खास सोय करण्यात आली होती. त्याचबरोबर तरुणाईनेही जल्लोषात सहभाग घेतला. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून सौ स्वाती सुनील पाटील, उपजिल्हा प्रमुख आणि माधुरी पाटील, युवती सेना जिल्हा चिटणीस यांनी हजेरी लावली. यावेळी विशाल भाऊ कदम यांनी नागरिकांना रंगपंचमीच्या शुभेच्छा देत असे सांस्कृतिक कार्यक्रम समाजात ऐक्य आणि आनंदाचे वातावरण निर्माण करतात, असे मत व्यक्त केले.
आज जय शिवराज मित्रमंडळ व महिला मित्रमंडळ यांच्यातर्फे रंगपंचमी निमित्त फक्त महिलांसाठी एक आगळा वेगळा असा कार्यक्रम आम्ही इथं हा आमचा या वर्षापासून आम्ही सुरुवात केली. हा आमचा पहिलाच वर्ष आहे, तरी देखील इथं भरभरून आम्हाला प्रतिसाद भेटतो आहे महिलांचा. लांब लांबून महिला इकडे येतात आणि ते त्यांच्या रंगपंचमीचा पुरेपूर आनंद घेतात. इतक्यात आमच्या नाशिक जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख डी सूर्यवंशी डी भाऊ पण आपल्या इतक्यात येऊन गेले. विविध पदाधिकारी सुद्धा इथे येऊन गेले. हा कार्यक्रम हा फक्त महिलांसाठी या वर्षापासून आमची सुरुवात झालेली आहे. पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही मोठ्या उत्साहात आम्ही हा सण साजरा करू.
Laksh news bureau report, Nashik.